जबाबदारी. गोखले काका काकू अजूनही जॉब करत होते. त्यांचा स्वतःचा two B H K flat होता आणि त्या शेजारीच त्यांनी एक वन बी एच के फ्लॅटही घेऊन ठेवला होता. गोखले काका काकूंना एक मुलगा होता, त्याचं नाव अजय. गोखले काका काकू आणि अजय हे टू बी एच के फ्लॅटमध्ये राहत असायचे आणि one B H K flat हा त्यांनी भाड्याने दिलेला होता. त्यांच्याकडे कोणी नातेवाईक आलं आणि दुसऱ्या फ्लॅटचा विषय निघालाच तर ते म्हणायचे, आमच्या म्हातारपणाची सोय आहे ती. असाच काळ पुढे सरकत होता. अजय कॉम्प्युटर इंजिनियर झाला. त्याने त्याच्या लहानपणीची मैत्रीण असलेल्या अंकिताबरोबरच लग्न करायचे ठरवले होते. लग्नाला अजून सहा महिने अवधी होता तेव्हाच गोखले काकांनी भाड्याने दिलेला रूम खाली करून घेतला. एकदा गप्पा मारत असतानाच गप्पांच्या ओघात गोखले काका अजयला म्हणाले, अजय, तू लग्नानंतर आमच्या मास्टर बेडरूममध्ये शिफ्ट हो. आम्ही तुझ्या रूममध्ये राहू. नाहीतर तुझ्या रूममध्ये डबल बेड आहेच. आमच्या बेडरूममधला बेड जुना झाला आहे. तो आपल्या वन बी एच के फ्लॅटमध्ये टाकू आणि तुझ्यासाठी नवीन बेड व कपाट करून घेऊ. काही दिवसांतच अजय व अंकिताचं लग्न झालं. दोन्हीही फिरण्यासाठी बाहेर गेले होते. आता लग्नाला साधारण एक महिना झाला असेल. एके दिवशी शनिवारी गोखले काका काकू, अजय व अंकिता ब्रेकफास्ट करायला एकाच टेबलावर बसले होते. अजयकडे बघत गोखले काका म्हणाले, उद्यापासून आम्ही शेजारच्या वन बी एच के फ्लॅटमध्ये शिफ्ट होत आहोत. म्हणजे? अजयला काहीच कळालं नाही. गोखले काका म्हणाले, मी आणि तुझी आई उद्यापासून आपल्या शेजारच्याच वन बी एच के फ्लॅटमध्ये राहायला जात आहोत. फक्त जेवायला आम्ही इकडे येऊ. एरवी आपण एकत्रच असू आणि दिवसभर आमचा वावर तिकडेच असेल. आता हा two B H K flat तुमचा. तुम्ही इथे संसार करायचा. अंकिताने आश्चर्याने विचारलं, असं का पण? तुम्ही असा निर्णय का घेत आहात? अगं काही नाही. आम्ही काही तुमच्यावर रागावलो वगैरे नाही. तुम्हाला प्रायव्हसी मिळावी, तुमचा संसार तुम्हाला एन्जॉय करता यावा म्हणून हा निर्णय आम्ही घेतला आहे. अंकिता म्हणाली, पण बाबा, अशाने लोक काय म्हणतील की मी सासू सासऱ्यांना वेगळं केलं. अंकिता रडकुंडीला येऊन म्हणाली, काळजी करू नकोस बाळा. आपण दोन्ही वेळचं जेवायला एकत्रच आहोत. आपले स्वयंपाकघर तर एकच आहे ना? चूल एकच, फक्त राहायच्या जागा वेगळ्या. अरे बाळा, सोडून सोडून कुठे जातोय आम्ही? आपल्या शेजारच्या फ्लॅटमध्ये. सर्वजण शांत होते. गोखले काकाच बोलत होते. आम्ही तुम्हाला नवीन आयुष्य सुरू करण्याचे स्वातंत्र्य देत आहोत. अगं, तुमच्यावर लक्ष ठेवायला, तुमचं काही चुकलं तर तुम्हाला सांगायला आम्ही शेजारीच आहोत की. एक्स्ट्राची शेगडी, सिलेंडर, कपडे घेऊन गोखले काका काकू शेजारी शिफ्ट झाले.
रविवारी सकाळीच गोखले काकांनी काकूला चहा आणून दिला आणि म्हणाले, लागली का नवीन जागेत झोप? काकांच्या या वाक्यावर दोघेही अगदी मनमुराद हसले. थोडा वेळ चहा घेण्यात शांततेत गेला. काकू म्हणाल्या, गोखले, आपण वेगळं राहायलाच पाहिजे होतं का? गोखले काका बोलायला लागले, कसं आहे, मी आहे अठ्ठावन्न वर्षाचा आणि तुम्ही पंचावन्न. अजून दोन वर्षांनी मी आणि पाच वर्षांनी तुम्ही नोकरीमधून निवृत्त होणार. खरं तर आपल्याकडे या वयात वानप्रस्थ आश्रम सांगितला आहे. पण आत्ताच्या काळात प्रत्यक्ष कुठेतरी असं जाऊन राहणं शक्य नाही. म्हणून गर्भित अर्थ समजून आपण वेगळं राहणं योग्य नाही का? एकत्र राहिलो असतो तर रोज समोरासमोर बघून काहीतरी सल्ले देण्याचा मोह झाला असता. म्हणून आपण वेगळे आहोत. नोकरीच्या निवृत्तीबरोबर भावनिक निवृत्तीही घ्यायला शिकू आपण. भावनिक निवृत्ती म्हणजे भावनाहीन होणे नाही, तर आता अनेक गोष्टीतून भावनिक गुंतवणूक सोडवली पाहिजे. आपल्या मनाचं कसं आहे ना, ते जास्त गुरफटत जातं. त्याला योग्य वेळी बाहेर काढलेलं बरं. आजकालच्या मुलांची आणि आपली जगण्याची पद्धत यांच्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यांचं ते स्वच्छंदी आणि बेफिकीर जीवन आपल्याला आवडत नसतं. कदाचित आपल्याला ते पाहवलंही नसतं. मुलंसुद्धा आपल्यासमोर स्वच्छंदी मुक्तपणे वावरायला आपल्यासमोर लाजले असते. हे बघ, समजा त्यांना त्यांच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवायचे असेल, त्यांना प्रत्येक वेळी आपली संमती विचारावी लागणार. उगाच एकमेकांवर बंधनं नको, दडपण नको. शिवाय घरात येणारे तरुण लोक आपण घरात असल्यावर संकोचणार, दबून राहणार. जनरेशन गॅप आपण आपल्या पद्धतीने सांभाळू. आपले प्रत्येक विचार त्यांना पटतीलच असे नाही आणि त्यांचे विचार आपल्यालाही पटतील असेही नाही. अगं, मुलं आपलं बघू शकतील आणि जरा राहू दे त्यांना एकटं. आयुष्यात येणाऱ्या अडचणींना सामना त्यांना करू दे. त्यांचा मार्ग त्यांना शोधू दे. प्रत्येक वेळी आपण का वाट दाखवायची त्यांना? आपण त्यांना प्रत्येक वेळी वाचवत राहिलो तर त्यांचा त्यांना अनुभव कसा मिळणार? हे बघ, आपण आपल्या अजयवर चांगले संस्कार केले आहेत, तसेच अंकिताच्या आईवडिलांनीही तिच्यावर चांगले संस्कारच केले असतील. एवढी काळजी करू नका. त्यांना मुक्तपणे झेप घेऊ दे. फार फार तर काय होईल, चुकतील, धडपडतील, त्यावेळी आपण आहोतच त्यांना सांभाळण्यासाठी. दोघेही अठ्ठावीस तीस वर्षांचे आहेत. दोघांमध्येही चांगलीच मॅच्युरिटी आहे आणि नसेल तर येईल हळूहळू. शेवटी लग्न केलं, त्यांना त्यांची जबाबदारी कळलीच पाहिजे.
परत एकदा शांतता पसरली. गोखले काका हसतच म्हणाले, मॅडम, आणखी एक चहा घेणार का? गोखले काकांनी परत दुसरा चहा करून आणला. आणि बघ, सूनबाई तिच्या माहेरची आठवण येणार म्हणून रोज तिच्या आईला फोन करणार. आईला काही सल्ले विचारणार. मग अशावेळी तुझ्याऐवजी त्यांचा सल्ला ऐकला, त्यात काहीच गैर किंवा चुकीचं नाही, पण ते तुला आवडेल का? अगं, बऱ्याच वेळा छोट्या छोट्या गोष्टींमुळे गैरसमज होतात. त्यामुळे एकमेकांची मनं दुखावली जातात. नात्यामध्ये दुरावा येतो. म्हणूनच म्हणतोय, आपण आपली भावनिक निवृत्ती घ्यायला हवी. तू विदेशी लोक कशी वागतात ते बघ. त्यांच्याप्रमाणे आपल्याला रुक्ष व्हायचं नाही, पण प्रत्येक वेळी सणाला, उत्साहाला आणि अडीअडचणींना आपण एकत्र यायचं. गोखले काकांच्या अशा बोलण्यामुळे काकूंचे बरेच गैरसमज दूर झाले होते. आता सगळं बोलणं झाल्यावर त्या उठल्या आणि घड्याळाकडे बघत म्हणाल्या, अगं बाई, साडेआठ वाजले. सकाळी उठून तुम्ही बोलत बसलात आणि मला अंघोळीला उशीर केलात. एरवी सात वाजताच अंघोळ होते माझी. काकांनी हसत हसत त्या दिवसाचा पेपर उघडला. त्यांनी घेतलेल्या निर्णयाची आता त्यांना खात्री झाली होती. साडेआठ हा अंघोळीला उशीर असेल तर. अजय अंकिता अजून झोपले होते. ती शांतता जाणवत होती. मग एकत्र असतो तर काय झालं असतं? नुसत्या विचारांनीच एकदा परत काकांना हसायला आलं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.